shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 12 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. दर महिन्याला पौर्णिमा असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असते. आपल्या हिंदू धर्मात माघ पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. माघ पौर्णिमेचा दिवस हा स्नान आणि दानासाठी अत्यंत शुभ आहे. या दिवशी पवित्र नदी स्नान करून दान केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते. पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी पृथ्वीवरती लक्ष्मी नारायण तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी केलेलं व्रत, उपाय, सेवा ह्या खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण आईने मुलांवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, ही माघ पौर्णिमा तिथी 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:55 सुरू होणार आहेत आणि 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:22 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार 12 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी ही माघ पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवरती सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. प्रत्येक आई वडिलांची अशी तक्रार असते की मुलं खूप हट्टीपणा करतात, उद्धटपणासारखे बोलतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा मुलं अभ्यास करत नाही, मुलांचं मन हे अभ्यासामध्ये लागत नाही किंवा काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होते परंतु अचानक मुलांनी अभ्यास सोडून दिला, मुलांचं मन जे आहे तर ते अभ्यासामध्ये रमत नाही किंवा भरपूर शिकलेली मुलं मुली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही, घरातील लहान मुलं सतत किरकिर करतात, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या मुलांच्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता यासारख्या मुलांना अडचणी ज्या आहेत तर त्या का येत असतात, तर बघा, मुलांच्या कुंडलीमध्ये काही दोष निर्माण झालेले असतात किंवा मुलांना नजरदोष लागलेली असते. आता नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तीची लागते असं नाही, तर घरातील व्यक्तींची सुद्धा मुलांना नजरदोष जी आहे तर ती लागत असते. आणि खास करून आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागत असते. तसेच आपली मुलं जेव्हा घरातून बाहेर जातात तेव्हा ते एखाद्या ठिकाणी जातात, तिथली जागा चांगली नसते आणि म्हणून तिथली नकारात्मकता जी आहे तर ती मुलांमध्ये येत असते आणि म्हणून मुलांना दोष जे आहे तर ते लागत असतात आणि म्हणून मुलांमध्ये अचानक बदल जे आहे तर ते दिसून येत असतात. आणि म्हणून पौर्णिमेच्या दिवशी हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्ही करा, 100% मुलांसंबंधित सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. मुलं बाहेर गावी असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी सुद्धा चालेल, कारण या दिवशी स्नानाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांनाच शक्य होत नाही, म्हणून आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल आणि एक तुळशीचं पान टाकून स्नान करायचे आहे. घरातील मुलांना सुद्धा या वस्तू टाकून अंघोळ घालायची आहेत. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा जी आहे तर ती आपल्याला करून घ्यायची आहे आणि यानंतर हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. आता हा भात शिजवताना आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे, यामध्ये मिठाचा वापर अजिबात करायचा नाही. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्हाला 2 वाट्या भात जो आहे तर तो शिजवायचा आहे. एक मूल असेल तर एक वाटीभर भात होईल एवढा तांदूळ तुम्हाला शिजवायचा आहे. या भातामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल देखील तुम्हाला वापरायचं नाही. तसेच तांदूळ हा देखील तुम्हाला धुवून घ्यायचा नाही, तसाच तांदळाचा भात तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर काय करायचं, आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि आपल्या देवघरासमोरच मुलांना एका आसनावरती आपल्याला बसवायचं आहे. यानंतर आपल्याला तो भात जो आहे ते भाताची वाटी जी आहे तर ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहेत आणि मुलांवरून तुम्हाला गोलाकार ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला हा जो भात आहे तर हा ववाळून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला एखाद्या कागदावर, पुठ्ठ्यावरती पक्ष्यांसाठी, कावळ्यांसाठी तुम्हाला खायला ठेवायचा आहे. 2 मुलं असेल तर 2 वेगवेगळ्या वाट्या तुम्हाला भाताच्या घ्यायच्या आहेत. एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरायचा नाही. तसेच जेव्हा तुम्ही मुलांना बसवणार आहे तेव्हा मुलांची दिशा जी आहे तर ती दक्षिण दिशा येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांचं तोंड करून बसू शकता. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मग हा उपाय कसा करायचा? जर तुमच्याकडे मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून हा भात तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे किंवा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून हा भाताचा उतारा जो आहे तर तो करू शकता. आता हा जो उपाय आहे तर आपल्याला हा उपाय या माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. हा एक उतारा आहे. उतारे ही नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी केले जातात, कारण दुपारी दिवस जो आहे तर तो चढत जातो, त्यामुळे दुपारी कोणतेही उतारे जे आहेत तर ते केले जात नाही. म्हणून हा भाताचा उतारा सकाळी 12 वाजण्याच्या आतच तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. आता तुम्ही म्हणशाल की आमची मुलं सकाळी लवकर शाळेत जातात, मग आम्ही रात्रीच भात शिजवून ठेवला तर चालेल का? तर अजिबात नाही. हा भात तुम्हाला सकाळीच शिजवायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करणार असेल तर आईने सर्वप्रथम स्नान करायचं आहे, यानंतर हा भात शिजवायचा आहे. जर आईला मासिक धर्म असेल तर वडील किंवा आजी आजोबा जे आहेत तर ते सुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकता. अगदी तुमची मोठी मुलं आहेत, नोकरी करत आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर हा करू शकता. हा उपाय जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आपल्या मुलांसाठी जर केला तर तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकता. मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या 100% दूर होतील आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळेल, मुलांचा हट्टीपणा कमी होईल. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला या माघ पौर्णिमेच्या दिवशी बुधवारी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.